आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन झालंय.
हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
या Shivsena शाखा क्रमांक सत्याहत्तर मध्ये Shivsena पक्षप्रमुख आदरणीय आमदार श्रीमंत नेते अनिलजी परब साहेब
कौन चले भाई कौन चले, Shivsena के वीर चले. कौन चले भाई कौन चले, Shivsena के वीर चले. कौन चले भाई कौन चले, Shivsena के वीर चले. कौन चले भाई कौन चले, Shivsena के वीर चले. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. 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 Shivsena, Shivsena. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे Shivsena, Shivsena, शिवसेनेचा वाघ आला.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज संध्याकाळी प्रचार थंडावलेला आहे, तरी देखील आपल्या सगळ्या निष्ठावंत आणि बहादर शिवसैनिकांना माननीय पक्षप्रमुख हे स्वतःहून भेटायला आले. त्यांच्यासोबत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सौभाग्यवती लक्ष्मीवाहिनी या देखील आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांमध्ये आनंद आहे आणि आपला जो जोश आहे तो वीस तारीखला मतदान केंद्रावर मतदारांना घेऊन जाण्यासाठी कायम ठेवायचा आहे. आणि चार तारीखला जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा या शाखेमध्ये मागच्या वेळेला जे मताधिक्य होतं त्यापेक्षाही जास्त मताधिक्य मशालीला मिळवून देण्याची जबाबदारी ही साहेबांसमोर आपण सगळे घेतोय.
त्यासाठी रात्र वैर्याची आहे, दोन दिवस आणखी मेहनत करून वीस तारीखला मतदान संपेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जागृत राहून मतदारांना मतदान केंद्रावर न्यायचं आहे. आणि तरच चार जूनला मतमोजणी होईल, त्यावेळेला आपली सगळी मेहनत जी आहे ती कामयाब होणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता माननीय साहेबांना विनंती करतो की आपण आलात, आमच्या सगळ्या शिवसैनिकांना केवळ आपण आशीर्वाद द्या, पाठीवरती आपली थाप आहेच आणि इतक्या जोरात आमची सगळी मंडळी काम करतील, तर हे सगळे निष्ठावंत आहेत आणि या शाखेचा एकही चिरा हा ढासळलेला नाही. अति जोमाने. आणि विशेष म्हणजे साहेब मला सांगायला पाहिजे की जोगेश्वरी विधानसभेतील एकही पदाधिकारी हा निष्ठेने साहेब तुमच्या सोबत आहे. त्यांची बाळासाहेबांवरती श्रद्धा आहे, तुमच्यावरती विश्वास आहे, आणि त्यामुळे किती आमिष दिली तरी देखील साहेब तुमच्या सोबत आहे आणि कायमस्वरूपी तुमच्या सोबतच राहणार. शेवटी जोगेश्वरी ही हिंदू सम्राट शिवप्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि Shivsena याची आहे, असंच हे समीकरण आहे. आणि म्हणून साहेब आपण फक्त आशीर्वाद द्या.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा, हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
मैं ले लेता हूँ तो ये गड़बड़ हो जाएगा यार.
असं बोला.
ये ताई खड़ी है, उतरना मुश्किल मुश्किल है.
हे आवाज.
ले लो.
माझा आवाज तुमच्या एवढा मोठा नाही, कारण तुम्हीच माझा आवाज आहे. आता निवडणूक ज्या पद्धतीने चाललेली आहे, मध्ये कुठल्या तरी एका आपण मीटिंगमध्ये आम्ही म्हटलं होतं की I P एलचे सामने सुरू आहेत आणि I P एलच्या सामन्यामध्ये कोणता खेळाडू कोणत्या संघाकडनं खेळतो हेच कळत नाही. म्हणजे आपण असं बघतो, अरे आपला मुंबईचा होता ना, तो हैदराबादकडनं खेळतो, अरे दिल्लीचा होता ना, तो राजस्थानकडनं खेळतो. तसं हे सगळं पळवापळवी चालू आहे. हे राजकारण आहे, पण माणूस किती उलट्या काळजाचा असू शकतो ते या मतदारसंघात मी बघतोय. दादा, तुम्ही सुद्धा आपला मानला, आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबातला एक मानला. तो उलट्या काळजाचा म्हणजे उलटा फिरून आपल्या ऊपर वार करायला उभा राहू शकतो, हे मोठं एक क्लेशकारी आणि संतापजनक असं हे सगळं वातावरण.
मी ठाण्याच्या सभेत किंवा ठाण्याच्याच सभेत नव्या मुंबईच्या बोललो होतो. ती जी एक आपल्याकडे म्हण आहे ना, कुऱ्हाडीचा दांडा पोटात पाय, माहिती आहे तुम्हाला गोष्ट? तुम्हाला माहिती आहे गोष्ट? म्हणजे सांगण्याची गरज नाही. म्हणजे ज्या कुऱ्हाडीने ज्या झाडावरती घाव घातले जातात त्या झाडाचं दुःख हे असं असतं की घाव घालतात त्यातल्या वेदना आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त वेदना त्या कुऱ्हाडीला लावलेला दांडा हा त्या झाडाच्या लागल्यावर असतो. ते दुःख आणि तो एक संताप हा माझ्या मनामध्ये आहे. आणि मला खात्री आहे की हे असे सगळे जे लोक असतात, आता अमोल भैया त्याच्यावरती त्याच्या पाठी पण चौकशीच्या कसोटीला लागलेला आहे. पण जर कोणी पाप केलं नसेल तर तो चौकशीला का घाबरेल? अजित पवार सगळे इथे बसलेले आहेत, संजय राऊत दिल्लीला जाऊन आलेले आहेत, काल अरविंद केजरीवाल जाऊन आलेले आहेत. तर डर नाही त्याला डर कशाला? मग डरतो याचा अर्थ त्यांनी काहीतरी केलेलं आहे. तर असे हे सगळे तुमच्या मेहनतीवरती अस्तवाल झाले आणि तुमच्या मेहनतीवरती पाणी टाकणारी माणसं हे उलट्या काळजाची माणसं ही आपल्याला निवडून येता कामा नये. म्हणून मी मुद्दामून तुमच्यासाठी आलो इथे, कारण सकाळी जरा मला लवकर निघावं लागलं आणि मी पाच वाजेपर्यंत पण गुरुजीच मला तुमच्या सभा करायचं होतं आणि निघताना मी अनिलला म्हटलं की अनिल संध्याकाळी मी परत येतो या कार्यक्रमात, त्यानुसार मी आलेलो आहे. तुम्हाला जास्त वेळ काही खोडवून ठेवत नाही. म्हणजे एक लक्षात घ्या की भाजपचा हा जो एक अत्यंत घाणेरडा आणि नीच डाव आहे, आपलाच माणूस ज्याला ओळख आपण करून दिली त्यालाच आपल्याच्या जागेला उभा केलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपली निशाणी खरोखर ही दिलेली आहे आणि आपली निशाणी जी मशाल आहे ती मशाल तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली आहे. आणि ही मशाल अशी काही पेटली पाहिजे की पुन्हा कधीही आपल्याबरोबर कोणी असा नीच डाव खेळण्याची हिंमत करता कामा नये. मी तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळे बाळा गुजरात सगळे सगळ्यांना कोणाची सुद्धा काही नाव घेऊ, तुम्ही सुद्धा तुम्हाला खरोखर मनापासून मी नमस्कार करतो, कारण तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती ह्या तुमच्यावरती लढायला मी मैदानात उतरलेलो आहे. तुम्ही हीच माझी ताकद आहात. बाळाभाऊ काय सगळे सगळे अजिबात नाही, अजिबात नाही. पण त्यांचं या विभागात नामोनिशाण शिल्लक राहता कामा नये. आणि तुम्ही सगळेजण अक्षरशः म्हणजे हिंदीमध्ये जे म्हणतात ना, चांगल्या काळात अच्छे दिनों में जो साथ देते वो रिश्ते होते हैं, लेकिन कठिन परिस्थिति में जो साथ देते हैं, सुख में जो साथ देते वो रिश्ते होते हैं, दुख में जो साथ देते वो फरिश्ते होते हैं. त्यामुळे तुम्ही सगळे Shivsena प्रमुखांनी मला निवडून दिलेले मजबूत आहात आणि तुमच्या ताकदीवरतीच हा गरजेचा राक्षस आणि दिली राजवशी उभा राहिलेला आहे. तुम्ही सगळेजण आपल्या निष्ठेला जागाल आणि या प्रचाराला जाणाल असा विश्वास बाळगतो आणि मला शुभेच्छा देतो. आता कोणीही थांबू नका आणि खास करून आजची रात्र उद्याची रात्र पैशाचं वाटप होईल. ग्रामीण भागातून काही मला निरोप आले, त्याच्यामध्ये याही गोष्टी आल्या की नकली नोटांचा पण वापर होतो. म्हणजे एवढ्या हरामखोरपणा करतात की लोकांना फसवलं जातं तिकडे पण, आणि तिथून मतं मिळण्याची शक्यता आहे. तिकडे आधीच नोटाला शाई लावली जाते. या सगळ्या समस्या तुम्हाला घ्यावी लागतील आणि मसाल्याचा प्रचार हा धडाधड केला पाहिजे. हे जे तुम्ही बोलताय कोणाच्याही मनात हे नम्र माता कामा नये, शांतता असता कामा नये. आणि तुम्ही जी मेहनत केली नक्कीच त्याच्या पण फळे लागतील. आज या कार्यक्रमाला लागली. तुम्हाला सगळ्यांना परत धन्यवाद देतो. खरोखर मनापासून नमस्कार करतो.
उद्धवजी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे गद्दारांचं करायचं काय? गद्दारांचं करायचं काय? आवाज कुणाचा? उद्धवजी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भैया तुम्हारे.